Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान आनंदी असाल. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता मी करत आहे व्हिडिओला कंटिन्यू. सकाळची वेळ आहे आणि इथे मी बनवलेला आहे चहा. मुलं काय उठली नव्हती, पण मी आज सर्वांसाठी ना ब्रेड वगैरे भाजून ठेवली होती, छान तूप वगैरे लावून. खूप दिवस झाले चहा आणि ब्रेड खाल्लंच नव्हतं. मला कधीतरी म्हणजे आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून तरी एकदा असं ब्रेड चहा खायला खूप आवडतं. सकाळी किंवा मग संध्याकाळी कोणत्याही वेळेत दिलं तरीही चालेल, असं काही नाही की संध्याकाळीच किंवा सकाळीच. तर मी आज ब्रेड वगैरे भाजून घेतले, सोबतच घेतलेला आहे माझ्यासाठी चहा बनवून, कारण मुलं काही अजून उठली नव्हती. तर मग मी माझ्यासाठी चहा वगैरे इथे बनवलेला आहे आणि मस्त मी माझा ब्रेड टी एन्जॉय करत आहे. खेळा. <laughs> पडदा तुटन पडदा. वा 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 वा, व्हेरी गुड बेटी. <laughs> बस बस बस. नाही नाही, not out आहे, not out आहे. <laughs> चला बॉलिंग करा, बॅटिंग करा, चला. खेळायचं कमी, भांडण जास्त आहे. <laughs> तू बॅटिंग कर माऊ, तू तुझा खेळ बरं. तू बॉल आण, बॉल. तर मुलं खेळत आहेत आणि माऊ दिसायला छोटी आहे पण खूप तिच्या अंगामध्ये ना बारीक अशी खोड आहे. अजिबात कुणाला नीट व्यवस्थित खेळून देणार नाही. तिला सारखी बॅटिंग हवी असते आणि बाकीच्यांना नुसता बॉल टाका असं सांगते. अदरवाईज तुम्ही पाहिलं असेलच, नुसती मारामारी नुसती मारामारी. आणि छोटी आहे ना, त्यामुळे तिला जास्त काही बोलता पण येत नाही. तर असो, आता इथे मी दुपारच्यासाठी ना स्वयंपाक बनवत आहे. तर साधी सिंपल भेंडीची भाजी बनवली होती. तर यावेळेस मी काय केलं होतं की कांदा टॉमॅटो जो आहे ना तो वरतून ॲड केलेला आहे, फोडणीमध्ये नव्हता टाकला. जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी करून भेंडी थोडी फ्राय करून घेतली. त्यानंतर कांदा टॉमॅटो टाकला, थोडीशी हळद पावडर, मीठ आणि लसूण हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे त्यामध्ये. बस मिक्स करून घेतलं आणि आता थोडा वेळ भेंडी मी शिजू देणार आहे. सोबतच दुसऱ्या बाजूला ना बनवणार आहे कढी. सध्याला उन्हाळा चालू आहे ना, तर कढी घरामध्ये सर्वांनाच खूप आवडते, सर्वांची फेवरेट पण आहे. आणि त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक छोटंसं पातेलं, ज्यामध्ये मी तेल गरम केलं होतं. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे याची ना फोडणी केली. थोडंसं हिंग पण ॲड केलेलं आहे. बस फोडणी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ताक किंवा दही, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ना ते तुम्ही टाकू शकतात. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण पण बारीक मिक्सरला फिरवून घेतलं होतं, ते पण ॲड केले. थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. आणि जे ताक आहे ना ते मी इथं सेम मिक्सरच्याच भांड्यामध्ये घेतलं होतं थोडंसं आणि बाकीचं या फोडणीमध्ये टाकलेलं होतं. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी ताक घेतलेलं आहे त्यामध्येच थोडंसं टाकलेलं आहे बेसन पीठ आणि मग ते मी मिक्सरला फिरवून घेते. तुम्ही सेपरेट एखाद्या पातेल्यामध्ये पण ते पेस्ट जे आहे ना ती मिक्स करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने मिक्सरवर फिरवलं ना की मग त्यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात बनत नाहीत, लवकर स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार होते. तर ती ॲड केली आणि गरजेनुसार टाकलेलं आहे थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ. तर कढीमध्ये मीठ टाकल्यानंतर मला आठवलं की भेंडीमध्ये मी मीठ तर ॲड केलंच नाही, तर मग भेंडीमध्ये पण मीठ टाकलं आणि वरतून कढीमध्ये टाकलेले आहे खूप सारी कोथिंबीर. तर दुपारचं जेवण बनवून झालेलं आहे तयार, भेंडीची भाजी आणि कढी जी सर्वांची खूप फेवरेट आहे. आणि सोबतच मी इथं बनवलेल्या आहेत चपात्या. तर मार्केटमधून या ओल्या ज्या भुईमुगाच्या शेंगा असतात त्या आणलेल्या होत्या. सध्याला शेंगाचा सीझन आहे, तर गावाकडून येताना पण मी ओल्या शेंगा ज्या आहेत ना त्या घेऊन आलेले होते, पण त्या आता वाळलेल्या आहेत. तर या मार्केटमधून आणलेल्या होत्या, तर त्या मी थोड्या वेळ ना अर्धा ते पाऊण तास पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या. त्यामुळे काय होतं ना की त्यावर जी माती लागलेली असते ना ती पूर्ण निघून जाते. आणि त्यानंतर त्या स्वच्छ धुवून काढल्या. तर मला कढी बनवली मग का मग भात पण लागतो, मुलांना कढी भात फार आवडतो खायला, तर म्हटलं भात पण बनवायचा आहे. तर मग मी काय केलं की म्हटलं शेंगा आणि भात दोन्हीही एकत्रच आपण ना एका कुकरमध्ये दोन डब्यामध्ये ना अशा पद्धतीने लावून देऊया, म्हणजे एकाच वेळी आपले दोन पदार्थ होऊन जातील. तर इथं मी एका डब्यामध्ये शेंगा, दुसऱ्या डब्यामध्ये थोडासा तांदूळ टाकलेला आहे भात बनवायला, मीठ टाकले आणि बस कुकरला आता 2 ते 3 शिट्ट्या होण्यासाठी लावून देणार आहे. तर आपला भात आणि शेंगा दोन्हीही एकसोबत होऊन जाईल. सोबतच जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे तयार आणि ही आहे आजची थाळी, समर स्पेशल थाळी म्हणू शकता तुम्ही याला. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर गावाकडून येताना मी घेऊन आलेले होते कांदे आणि ओलसर कांदे आहेत हे, उपटले वावरातून आणि डायरेक्ट गोणीमध्ये टाकले. तर इथं आल्यानंतर काढलेच नव्हते मी, तर थोडे काळपट पडायला लागले होते. तर आता मी त्याला ना उन्हामध्ये टाकून ठेवले. आणि गहू आणलेले होते गोणी भरून, तर ते आज मी साफ करायला घेतलेत. हे पूर्ण पसारा एवढे एक गच्च गोणी भरून गहू ना मला आता साफ करायचेत. आणि मी इथं खुर्ची ठेवलेली आहे, त्यावर बसून साफ करू राहिले, कारण काय होतं ना, खाली बसून टिपामध्ये पण हात नाही पुरत ना, गोणीत हात नाही पुरत, त्याच्यामुळे. <laughs> त्या मँगो कट करून आणले आमच्या राजवीर दादाने आणि माऊपा कशी डान्स करते. <laughs> आता हे सर्व गहू मी एकत्र साफ करून ना टिपामध्ये भरून ठेवून देणार आहे. ही जी टीप आहे त्यामध्ये पूर्ण एक गोणी भरून गहू आरामात बसतात. फक्त ते वर्षभर व्यवस्थित टिकून राहावे त्यासाठी आपल्याला त्यामध्ये ना जे धान्यांचं इंजेक्शन येतं ना ते सोडायचं असतं. तर थोडेसे का होईना पण आपण साफसफाई करून गहू भरून ठेवले तर मग नेक्स्ट टाईम जेव्हा दळण करण्यासाठी आपण गहू काढतो ना तर ते खूपच डिटेलमध्ये खूप साफ करत बसावं लागत नाही किंवा साफ करताना त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर असो, त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ती आहे दुसऱ्या दिवशीची. तर एका ताईची मध्यंतरी मला खूप वेळा कमेंट आलेली की ताई आंबट गोड तिखट असं लोणचं बनवून दाखवा, रेसिपी शेअर करा. पण आता मी खूप सारे लोणचे बनवलेले आहेत गावाकडून येताना, पण माझ्या आईने मला ना खूप लोणचं वगैरे दिलं होतं. तर यावर्षी मी विचार केला होता की मी या अजिबात लोणचं बनवणार नाही, पण आता त्या ताईंची रिक्वेस्ट आली होती तर म्हटलं चला त्यांच्यासाठी का होईना आपण थोडंफार बनवून शेअर करूया. तर त्यासाठी मी इथं ही जी लोणच्याची कैरी असते ना ती घेतलेली आहे. तर 4 कैऱ्या आहेत. लोणच्यासाठी कैरी निवडताना ती नेहमी पक्की बघून घ्यायची, म्हणजे कट केल्यानंतर ती आतमध्ये एकदम पांढरी शुभ्र निघायला हवी. वजनाला या आहेत अर्धा किलो, कारण मी त्या मोजून आणलेल्या आहेत. तर मी रात्री पाण्यामध्ये बुडवून ठेवल्या होत्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या काढल्या. कपड्याने स्वच्छ पुसून काढायच्या आहेत, त्यामध्ये अजिबात पाणी वगैरे ठेवायचं नाही. आणि स्वच्छ पुसून झाल्यानंतर आपल्याला त्याला फोडींमध्ये ना कट करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला सुरीने कट करत होते, पण त्यातली जी कोय आहे ना खूप कडक झालेली होती, ते काही मला हाताने कापत नव्हतं. आणि मी दरवर्षी जेव्हा मला कैरीचं लोणचं बनवायचं असतं, मी कैऱ्या शक्यतो मार्केटमधूनच फोडून घेऊन येते, घरी कधीच फोडत नाही, कारण मला त्या व्यवस्थित फोडता येत नाहीत. तर सुरीने काय कट होत नव्हत्या, त्यामुळे मी इथं तो जो मोठा नारळ कट करण्याचा काय बोलतात याला, मोठा सुरा वगैरे, तर तो घेतला होता आणि त्याने फोडत होते. पण त्याची मला काही सवय नव्हती, मी अशा कैऱ्या पण कधी फोडल्या नव्हत्या घरी. तर तो सुरा मला जोराचा लागलेला आहे, पाहू शकता तिथं खूप जोराचा लागला, खूप सारं रक्त पण निघालेलं. त्यानंतर मी त्या कैऱ्या आहेत त्या तशाच ठेवून दिल्या आणि अर्धा तास ना बसून राहिले आरामात. नंतर रुमालाने ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं मी आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस जी आहे ना सुरू केलेली आहे. तर बारीक कट करून घेतलेल्या सर्व कैऱ्यांच्या फोडी मी इथं दुसऱ्या एका भांड्यामध्ये टाकल्या. त्यामध्ये चमचाभर हळद पावडर आणि चमचाभर मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे खालीवर करून आणि मिक्स करून झाल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की या कैऱ्यांना ना पाणी सुटेल. तर इथे पाहू शकता 2-3 तासानंतर या कैऱ्यांना पाणी सुटलेलं होतं, ते सर्व पाणी मी काढून टाकलेलं आहे, चाळणीमधून गाळून घेतलं. आणि आता या सर्व कैऱ्या आपल्याला उन्हामध्ये कमीत कमी 2 तास वाळवून घ्यायच्या आहेत. तर 2 तास उन्हामध्ये वाळवायला ठेवलेल्या आहेत. सोबतच मी ज्या बरणीमध्ये मला लोणचं बनवायचं आहे ती बरणी पण स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर आता जोपर्यंत आपली कैरी जी आहे ना उन्हामध्ये थोडीशी सुकत आहे तोपर्यंत आपल्याला जे लोणचं बनवायचं आहे तिखट गोड आंबट, त्याच्यासाठी जो मसाला लागणार आहे तो मी इथे तयार करून घेणार आहे. तर कढईमध्ये मी सुरुवातीला 2 चमचे बडीशेप टाकून ना मीडियम फ्लेमवरती 2 मिनटं ना भाजून घेतली. बडीशेप छान भाजली की त्याचा मस्त असा सुगंध येतो. त्यानंतर 5-7 काळी मिरी लवंगा टाकून त्या पण मी मीडियम फ्लेमवरती ना चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. अगदी अर्धा चमचा मी इथं जे मेथी दाणे असतात ते टाकून ते पण भाजून घेतलेले आहेत. खूप जास्त नाही भाजायचे, नाही तर ते कडवट होतात. सोबतच घेतलेली आहे मोहरीची डाळ, ती पण आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. नाही भाजली तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कच्ची पण वापरू शकतात. मी अगदी थोडीशी भाजून घेतली आणि त्यानंतर गॅस बंद केला. आणि गॅस बंद केल्यानंतर सेम सेम त्याच कढईमध्ये ना 1.5 चमचाभर मी मीठ टाकून ठेवलेलं आहे. मीठ काय आपल्याला भाजायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर आता लोणच्यासाठी भाजलेला मसाला, ज्यामध्ये आपण बडीशेप, लवंग, काळी मिरी आणि मेथी भाजली होती, ते थोडंसं थंड झालेलं आहे. तर ते मी मिक्सरवरती ना बारीक करून घेणार आहे. एकदमच बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि जी मोहरीची डाळ घेतलेली आहे ना ती आपल्याला बारीक करायची नाही, ती तशीच ठेवायची आहे. तर आता हा मसाला मी बारीक करून घेतला आहे. सोबतच इथं एका पळीमध्ये मी थोडंसं हिंग घेतलेलं आहे, ते आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधून धूर येऊपर्यंत. तर हिंगामधून इथं धूर यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ज्या बरणीमध्ये लोणचं घालायचं आहे ती बरणी अशा पद्धतीने हिंगाच्या वरती ठेवायची. तर याला म्हणतात की हिंगाची धुरी देणं. तर अशा पद्धतीने बरणीला तुम्ही हिंगाची धुरी देऊन घेतली तर मग लोणचं लवकर खराब होत नाही. तर सोबतच जे झाकण आहे त्याला पण मी हिंगाची धुरी देऊन घेतली. आणि आता या बाटलीला घट्ट झाकण लावून हे असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ. आणि हे जे भाजलेलं हिंग आहे ते आता आपल्या काही कामाचं नाही, तर ते टाकून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच पळीमध्ये मी लोणच्यासाठी लागणारं जे तेल आहे तर ते गरम करायला ठेवलं आहे. जवळपास अर्धी वाटी तेल आहे. जो मसाला तयार केला होता आपण मिक्सरमध्ये तो घेतलेला आहे एका छोट्याशा कढईमध्ये. त्यामध्ये मी टाकलेले आहे मोहरीची डाळ, 1 चमचाभर लाल मिर्च पावडर, 1 चमचाभर हळद पावडर, अर्धा चमचा टाकलेला आहे हिंग आणि हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतले. दुसऱ्या बाजूला तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये धूर निघायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुमच्याकडे जे तेल अवेलेबल असेल तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर तेल हलकंसं थंड होत आहे तोपर्यंत इथे मी या ज्या कैऱ्या आहेत त्या बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत, पाहू शकतात तुम्ही. तर त्यामध्ये ना टाकलेला आहे 1.25 वाटी गूळ. तर या कैऱ्या मी मोजून घेतलेल्या आहेत, म्हणजे कैऱ्याच्या फोडी. तर 2 वाटी कैऱ्याच्या फोडीसाठी मी अर्धी ते 0.75 वाटी गूळ बारीक कट करून घेतला होता, तो टाकला आहे. आता हा गूळ आपल्याला कैऱ्याच्या फोडींना चांगला असा चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर तेलही हलकंसं थंड झालेलं होतं, एकदम जास्त थंड नव्हतं झालं. तर ते हलकंसं थंड झालेलं तेल मी या मसाल्यामध्ये टाकलं. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे कढाईमध्ये आपण मीठ टाकून ठेवलं होतं ना ते पण मीठ यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. सोबतच गूळ आणि कैरीच्या फोडी ज्या साईडला मिक्स केल्या होत्या त्या पण टाकायच्या. तर कढई आहे छोटीशी आणि त्यामुळे मी 2 स्टेपमध्ये मी हे थोडं थोडंसं टाकून मिक्स करून घेतलं आहे. सर्व मसाला व्यवस्थित कैऱ्यांना लागेल अशा पद्धतीने मिक्स करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं कैरीचं आंबट तिखट आणि गोड लोणचं बनवून तयार होत आहे. रोजच्या जेवणामध्ये तुम्ही थोडंसं घेऊ शकतात खायला, खूप छान चविष्ट असं हे लोणचं बनतं. नॉर्मली तर आपण रोजच लोणचं बनवतो, पण त्या लोणच्यापेक्षा ना ह्या लोणच्याची चव जी आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. तर आता तयार लोणचं आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं आहे. आणि बरणीमध्ये लोणचं टाकल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 दिवस तुम्ही ती बरणी तशीच राहू द्या, म्हणजे उघडायची नाही, फक्त येता जाता तिला थोडंसं ना हलवायचं, लोणचं मिक्स करून घ्यायचं आणि 3-4 दिवस छान असं मुरल्यानंतर ना हे लोणचं खाण्यासाठी तयार होईल. तर चला, लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.